सरकारी नोकरीमध्ये गुणवत्ता महत्त्वाची की आरक्षण, हा एक असा प्रश्न आहे ज्यावर नेहमीच चर्चा होते. पण आता सर्वोच्च न्यायालयाने एका ऐतिहासिक निकालातून यावर एक महत्त्वाचं स्पष्टीकरण दिलंय. तर आज आपण याच निकालावर, म्हणजे एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया विरुद्ध श्याम कृष्णा या केसवर सोप्या भाषेत चर्चा करणार आहोत. तर मुद्दा नेमका काय आहे? विचार करा. समजा एका राखीव प्रवर्गातल्या उमेदवाराला खुल्या प्रवर्गाच्या कट ऑफपेक्षाही जास्त मार्क मिळाले. मग आता काय? त्याची निवड राखीव जागेतून होणार की खुल्या जागेतून? हाच तो प्रश्न आहे ज्यावरून एवढा मोठा कायदेशीर वाद उभा राहिला. नमस्कार, मी ॲडमिन, आपल्या ShikshanVarta चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या बातमीपत्रात पुढे जाण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन अवश्य प्रेस करा, जेणेकरून ShikshanVartaचे अधिकृत अपडेट्स आपल्याला नियमित मिळत राहतील. तर या सगळ्या प्रकरणाची सुरुवात झाली तरी कुठून? तर ती झाली एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया म्हणजेच ए ए आयच्या एका भरती प्रक्रियेतून. चला पाहूया नेमकं काय घडलं होतं. गोष्ट आहे दोन हजार तेरा सालची. एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाने कनिष्ठ सहाय्यक म्हणजे ज्युनियर असिस्टंट फायर सर्व्हिस या पदासाठी दोनशे पंचेचाळीस जागांची जाहिरात काढली आणि अर्थातच या जागा खुल्या, ओबीसी, S C, S T अशा वेगवेगळ्या प्रवर्गांमध्ये विभागलेल्या होत्या. पण इथेच खरी गंमत आहे. आता हे आकडे बघा. जाहिरात होती दोनशे पंचेचाळीस जागांसाठी, पण प्रत्यक्षात भरल्या गेल्या फक्त एकशे अठ्ठावन्न जागा, म्हणजे जवळजवळ सत्याऐंशी जागा रिकाम्याच राहिल्या. आणि यातही विशेषतः ओबीसी आणि एस टी प्रवर्गातल्या जागा मोठ्या प्रमाणात रिकाम्या होत्या. आणि हाच तर वादाचा मुख्य मुद्दा ठरला. आता या गोष्टीत एंट्री होते श्याम कृष्णा यांची, जे या केसमध्ये याचिकाकर्ते होते. त्यांना मिळाले होते एकशे अठ्ठावीस पॉईंट शून्य आठ मार्क्स आणि त्यांचा रँक होता एकशे बत्तीस. म्हणजे अगदी थोडक्यात काही गुणांनी त्यांची निवड हुकली. खुल्या प्रवर्गाचा जो कट ऑफ होता त्याच्या ते अगदी जवळ होते. मग श्याम कृष्णा यांनी कोर्टात काय युक्तिवाद केला? त्यांचा मुद्दा अगदी सरळ आणि सोपा होता. ते म्हणाले, जे राखीव प्रवर्गातले उमेदवार आहेत आणि ज्यांना जास्त मार्क्स मिळालेत त्यांनी त्यांच्या राखीव जागांवरच जावं, त्यांनी खुल्या प्रवर्गातल्या जागांवर येऊ नये. त्यांच्या मते असं झालं असतं तर खुल्या प्रवर्गातली एक जागा रिकामी झाली असती आणि ती त्यांना मिळाली असती. आणि इथूनच सुरू झाला कायदेशीर लढा. हे प्रकरण हायकोर्टात गेलं आणि मग तिथून थेट सुप्रीम कोर्टात. चला बघूया हा प्रवास कसा होता. सुरुवात तर श्यामकृष्णा यांच्यासाठी खूप चांगली झाली. केरळ हायकोर्टाने त्यांच्या बाजूने निकाल दिला. कोर्टाने म्हटलं की एअरपोर्ट ऑथॉरिटीने रोस्टर सिस्टीम नीट लागू केली नाही, तिचा अर्थ चुकीचा लावलाय, त्यामुळे ही भरती प्रक्रियाच सदोष आहे. साहजिकच हा श्यामकृष्णा यांचा मोठा विजय होता. पण एअरपोर्ट ऑथॉरिटीने हा निर्णय सुप्रीम कोर्टात चॅलेंज केला आणि तिथे दोन्ही बाजू समोरासमोर उभ्या ठाकल्या.
ए ए आयचं म्हणणं होतं की मेरिट हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ज्या राखीव उमेदवारांनी कोणत्याही सवलतीशिवाय चांगले गुण मिळवलेत ते खुल्या यादीतच यायला हवेत. याउलट श्यामकृष्ण यांच्या वकिलांचं म्हणणं होतं की नाही, रोस्टर सिस्टम हेच अंतिम आहे, त्यानुसार राखीव उमेदवार राखीव जागेवरच निवडले गेले पाहिजेत. आता येतोय सगळ्यात महत्त्वाचा भाग. सुप्रीम कोर्टाने यावर काय विचार केला? त्यांनी या गुंतागुंतीच्या प्रश्नाची उकल कशी केली? चला समजून घेऊया सर्वोच्च न्यायालयाचा तर्क. सुप्रीम कोर्टाने सगळ्यात आधी एका मूलभूत प्रश्नाला हात घातला, खुला प्रवर्ग म्हणजे नेमकं काय? आणि इथे कोर्टाने खूप मोठं आणि महत्त्वाचं स्पष्टीकरण दिलं. कोर्ट म्हणालं, खुला प्रवर्ग म्हणजे जनरल कॅटेगरीसाठी असलेला कोटा नाहीये. हे नावच सांगतंय, तो खुला आहे सगळ्यांसाठी. इथे निवड फक्त आणि फक्त गुणवत्तेच्या आधारावर होते, जातीच्या नाही. आणि ह्याच गोष्टीवर शिक्कामोर्तब करत न्यायमूर्ती एस रवींद्र भट यांचं एक वाक्य या निकालात उद्धृत केलं गेलंय. ते म्हणतात, खुला प्रवर्ग हा कोटा नाही, तर तो सगळ्यांसाठी समानपणे उपलब्ध आहे आणि त्यासाठी अट फक्त एकच आहे, गुणवत्ता. ह्यालाच कोर्टाने मेरिट इंड्युस्ड शिफ्ट असं म्हटले. म्हणजे काय, तर सोपं आहे. समजा एखादा राखीव प्रवर्गातल्या उमेदवाराने कोणत्याही सवलतीशिवाय, म्हणजे वयात सूट वगैरे काही न घेता खुल्या प्रवर्गाचा कट ऑफ पार केला, तर मग त्याची गणना खुल्या प्रवर्गातच केली जाईल, त्याची जागा त्याच्या राखीव कोट्यातली नाही असं मानलं जाईल. आणि इथे कोर्टाने शब्दांवर खूप भर दिलाय. कोर्ट म्हणतंय की याला मायग्रेशन म्हणजे स्थलांतर म्हणू नका, हा इन्क्लुजन आहे, म्हणजे समावेश. याचा अर्थ तो गुणवंत उमेदवार नैसर्गिकरित्याच खुल्या यादीचा भाग आहे. तो एका जागेवरून दुसऱ्या जागेवर शिफ्ट होत नाहीये, तर तो त्याच्या गुणवत्तेमुळे तिथेच आहे. बरं, मग त्या रोस्टरचं काय, जो श्यामकृष्णांचा मुख्य मुद्दा होता? त्यावरही कोर्टानं स्पष्ट सांगितलं, रोस्टर हे उमेदवार निवडायचं साधन नाहीये, ते फक्त एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह टूल आहे, म्हणजे एक प्रकारची नोंदवही, जी फक्त हे बघते की आरक्षणाप्रमाणे जागा भरल्या जात आहेत की नाही. निवड तर फक्त मेरिटवरच होणार. तर मग या सगळ्या निकालाचा अर्थ काय आहे, याचं महत्त्व काय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, याचा भविष्यातल्या सरकारी नोकरभरतीवर काय परिणाम होणार आहे? तर शेवटचा निकाल एकदम स्पष्ट आणि थेट. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की एअरपोर्ट अथॉरिटीची निवड प्रक्रिया शंभर टक्के बरोबर होती, जागा गुणवत्तेनुसारच भरल्या होत्या. त्यामुळे श्यामकृष्णा यांची याचिका फेटाळली जातीये आणि केरळ हायकोर्टाचा जो आधीचा निर्णय होता तो रद्द केला जातोय. हा इतका मोठा निकाल आपण तीन सोप्या नियमांमध्ये लक्षात ठेवू शकतो. नियम नंबर एक, जर तुम्हाला सवलतींशिवाय खुल्या प्रवर्गापेक्षा जास्त गुण मिळाले तर तुमची जागा खुल्या प्रवर्गातली. नियम नंबर दोन, जर तुम्ही वयोमर्यादेसारख्या सवलतींचा फायदा घेतला असेल तर तुमची जागा राखीव प्रवर्गातली. आणि नियम नंबर तीन, जर तुमची निवड तुमच्या स्वतःच्या गुणवत्तेवर खुल्या प्रवर्गात झाली तर तुमच्यामुळे तुमच्या प्रवर्गातली एक राखीव जागा कमी होत नाही, ती जागा दुसऱ्या पात्र उमेदवाराला मिळते. आणि म्हणूनच हा निकाल इतका महत्त्वाचा आहे.
कारण हा नियम आता फक्त ह्या एका केसपुरता नाही, तर देशातल्या प्रत्येक सरकारी भरतीला लागू होणार आहे. यामुळे एकतर प्रशासकीय गोंधळ कमी होईल आणि दुसरं म्हणजे मग तो उमेदवार कोणत्याही पार्श्वभूमीचा असो, जर तो गुणवंत असेल तर त्याला खुल्या प्रवर्गात त्याची हक्काची जागा मिळेल. थोडक्यात या संपूर्ण निकालाचं सार एका वाक्यात सांगायचं झालं तर ते असं आहे, खुला प्रवर्ग ही कुणाचीही मक्तेदारी नाही, ते गुणवत्तेचं मैदान आहे. आणि हाच विचार या ऐतिहासिक निकालाचा खरा आत्मा आहे. तर हे होतं आजचं विश्लेषण. अशाच माहितीपूर्ण चर्चांसाठी ShikshanVarta चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि हो, अधिकृत अपडेटसाठी ShikshanVarta Official channel follow करायला विसरू नका.